36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील वाहतूक मोठ्या प्रमाणात रहदारी सुरू असते. यामध्ये चेकपोस्ट, वाहन आणि अधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची, वाहन चालकांकडून जास्त पैसे घेण्याची लूट वारंवार उघडकीस आल्यामुळे त्याला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र मालक कामगार वाहतूक संघटनेचे राज्य अध्यक्ष सचिन जाधव, महाराष्ट्र मोटार मालक कामगार वाहतूक संघटनेचे संपर्क प्रमुख विनायक वाघ यांच्या पाठपुराव्यानं नाशिकच्या बोरगाव चेकपोस्ट येथे संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून शासकीय शुल्क व्यतिरिक्त कुठलेही जास्त पैसे आकारण्यात येणार नाही, अशी प्रतिक्रिया मोटर वाहन निरीक्षक निलेश डहाके, मोटर वाहन निरीक्षक जमीर तडवी यांनी दिली आहे. संघटनेच्या वतीनं राज्य अध्यक्ष सचिन जाधव यांनी परिवहन विभागाचे नियुक्त असलेले मोटर वाहन निरीक्षक यांना चेतावणी देण्यात आली की इथून पुढे वाहनधारकांकडून अवैध वसुली केली तर संघटनेतर्फे व्यापक आंदोलन अथवा कायदेशीर कारवाई करण्यात येईल. यावेळी संघटनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही इथे कार्यरत असताना सीमा तपासणी नाका बोरगाव येथे कार्यरत असताना ऑल इंडिया मोटर मालक संघटनेचे पदाधिकारी श्री सचिन जाधव आणि संपर्क प्रमुख श्री विनायकजी वाघ हे इथे आले व यांनी गाडी वाहनधारकांना, यांचे जे वाहन यांचे युनियनचे सभासद आहेत अशा वाहनधारकांना विचारणा केली की इथे काही अतिरिक्त शुल्क घेण्यात येते का. त्यावर त्यांनी इथे का शासकीय शुल्काच्या व्यतिरिक्त कोणतेही शुल्क घेण्यात येत नाही. त्याप्रमाणे गाडीवाल्यांना तेथे आमच्याकडनं कोणतेही एक्सेस अमाऊंट घेण्यात आलेलं नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि आम्ही आजही तेच सांगतो की आम्ही शासकीय शुल्काच्या व्यतिरिक्त इथे कोणतेही एक्सेस अमाऊंट घेत नाही.
सर, आपण चेकपोस्टला तपासणी करत असताना यामध्ये अशा काही गोष्टी घडल्या आहेत की जास्त पैसे आकारण्यात आल्यामुळं काही सोशल मीडियामध्ये अनेक व्हायरल क्लिप झाल्या आहेत. आपल्यामध्ये देखील वाहन चालकामध्ये आपल्यामध्ये बाचाबाची झाली. तर या कारणाने आता ते मोटर मालक कामगार वाहतुकीच्या संघटनेचे अगदी सचिन जाधव असेल, संपर्क प्रमुख विनायक वाघ सर असेल, यांनी हे पाठपुरावा केला. निदान करून वाहन चालकमध्ये आणि आपल्यामध्ये वाद होऊ नये त्यामुळे त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला. याबाबत नेमके आपली काय भूमिका आहे?
सीमा तपासणी नाका बोरगाव इथे परराज्यातून येणारी जी वाहने असतात त्याचा कायदेशीर कर वसूल करून घेणे, त्यात दोषी वाहनांवर कायदेशीर कारवाई करणं, असेच हे कामं इथे केल्या जातात. शासकीय शुल्क सोडून इतर कुठल्याही प्रकारची आकारणी इथे केली जात नाही.
आपलं काय नाव सर?
माझे नाव जमीर तडवी, मोटर वाहन निरीक्षक.
नमस्कार, मी सचिन जाधव, मोटर मालक कामगार वाहतूक संघटना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज आमची टीम विनायक वाघ संपर्क प्रमुख व सर्व आमचे पदाधिकारी आज बोरगाव बॉर्डर येथे वाहनधारकांकडून होणारी लूट या बाबतीत तपासणी करण्यासाठी इथे आम्ही आलो असता आम्हाला इथे मोटर वाहन निरीक्षक जमीर तडवीजी आणि ढाके साहेब इथे भेटले. त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कोणत्याही शासकीय शुल्काव्यतिरिक्त कोणतेही शुल्क आम्ही इथे वसूल करत नाही. तसेच आम्ही काही वाहनधारकांना विचारले, वाहनधारकांनी सांगितले आम्हाला की आमच्याकडून कोणतेही एक रुपयाही एक्स्ट्रा शुल्क यांनी वसूल पैसे घेतलेले नाहीत. आणि परिवहन विभागाशी आम्ही वारंवार ट्रान्सपोर्ट कमिशनर, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना वारंवार पत्रव्यवहार केला. त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांना सांगितलं की आपल्या सीमा तपासणी नाक्यावर वाहनधारकांची लूट होत आहे आणि आज ती लूट बघण्यासाठी आम्ही इथे आलो. आणि आज खरंच परिवहन विभागाचे आम्ही कौतुक कौतुक करतो का त्यांनी ही लूट बंद केलेली आहे. म्हणजे ही लूट आजपासून नाही, पहिल्या भरपूर दिवसापासून बंद केली. वाहनधारकांना आम्ही विचारलं, पण एवढ्यातच आम्ही थांबणार नाही आहे. परिवहन विभागाला आम्ही एकदम म्हणजे आज आम्ही चेतावणी देत आहे संघटनेद्वारे. आमचे आमचे सर्व मेंबर भरपूर आमचे मेंबर संपूर्ण महाराष्ट्रात, ऑल ओव्हर इंडियामध्ये आमचे मेंबर आहेत आणि या मेंबरांकडून इथून पुढे एक रुपयाही शुल्क वसूल करण्याची जर परिवहन विभागाने कोशिश केली किंवा प्रयत्न केला तर त्याचे सर्वस्वी परिणाम हे परिवहन विभागाचे मोटर वाहन निरीक्षक आणि परिवहन विभागावर त्यांनी स्वतः त्यांची स्वतःची जबाबदारी असेल. तर पुढची जी कारवाई होईल, संघटनेकडून जी कारवाई होईल, जी शासकीय शासकीय कारवाई होईल, त्याचे सर्वस्वी जबाबदार हे परिवहन विभाग व नियुक्त असलेले मोटर वाहन निरीक्षक यांची राहील. मी ही ग्वाही देतो आणि 100% मोटर मालक संघटना रोज आढावा घेत राहणार. All India Motor Transport Congress पण आमच्याबरोबर आहे. आमचे अध्यक्ष हरीश सबरवालजी यांनी पण आम्हाला ऑथॉरिटी दिलेली आहे का ही लूट थांबली पाहिजे आणि आपल्या वाहनधारकांना महाराष्ट्रामध्ये कुठेच कुठेच त्रास झाला नाही पाहिजे. तर सर्वात पहिले आम्ही इथे नाशिकमधील बोरगाव या बॉर्डरवर आलो आणि या बॉर्डरवर आत्तापर्यंत शासकीय शुल्काच्या व्यतिरिक्त कोणताही शुल्क वसूल केले जात नाही. ही आनंदाची बातमी आहे आणि परिवहन विभागाचे आम्ही धन्यवाद मानतो आणि त्यांना चेतावणी पण देतो, इथून पुढे तुम्ही हे शासकीय शुल्क सोडून दुसरे शुल्क वसूल करू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय.
हैदराबाद से अभी गाड़ी लेके आ रहा हूँ. ये महाराष्ट्र बोरगांव बॉर्डर पे रुका हूँ. ये बहुत अच्छा है. मैं 5 साल से इधर चल रहा हूँ, कभी किसी का पैसा गलत नहीं लिया. जो फाइन होता है वही रेगुलर लेते, जो ओवरलोड हुआ तो लेते, बाकी गलत पैसा कभी भी नहीं, एंट्री मेंट्री कभी भी नहीं लिया हमारा. ये अच्छा बॉर्डर है.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.